दैनिक बाजारभाव, कृषी वार्ता आणि हवामानाचा अंदाज यासाठी आजच सबस्क्राईब करा Amhi Kastkar YouTube चॅनलला आणि प्रेस करा बेल आयकॉन आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या Amhi Kastkar YouTube चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आणि खुशखबर आपण घेऊन आलेलो आहोत या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, कृपया चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच दैनिक बाजारभाव आणि शेतीविषयक व्हिडिओच्या जलद अपडेटसाठी व्हिडिओ खाली असलेले लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा. तर कापूस दरात 200 ते 300 रुपयांनी वाढ होण्याची शक्यता आणि जाणून घ्या काय आहे सध्याचा कापसाचा दर. तर या हेडिंगखाली एक वृत्त हे प्रसिद्ध झालेलं आहे. तर मित्रांनो, आपण ते पाहून घेऊया. तर कापसाच्या दरात अजून 200 ते 300 रुपयांनी वाढ होण्याची शक्यता कापूस उद्योगातील जाणकारांकडून व्यक्त केली जात आहे. सध्या बाजारात कापसाला 6500 ते 6750 रुपये इतका दर हा मिळत आहे. फेब्रुवारी महिन्यात दर कोसळल्याने कापूस उत्पादक शेतकरी हवालदिल झाला होता. मात्र मार्च महिन्यात या दरात सुधारणा होऊन प्रति क्विंटल 6000 रुपयांपर्यंत दर पोहोचले होते. तर आता पुन्हा एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात कापसाच्या दरात चांगली सुधारणा झालेली आहे आणि कापसाचा दर सध्या 6500 ते 6750 रुपये इथपर्यंत पोहोचलेला आहे. दरम्यान सध्या शेतकऱ्यांकडे कापूसच नसल्याने या दरवाढीचा फायदा शेतकऱ्यांना होण्याऐवजी व्यापाऱ्यांनाच होणार असे आपल्याला चिन्ह हे दिसून येत आहे. तर मित्रांनो, हे होते कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठीची एक महत्त्वाची आणि उपयुक्त अशी बातमी. तर हाच पूर्ण वृत्तांत वाचण्यासाठी कृपया आपल्या डिस्क्रिप्शनमधून वेबसाईटची लिंक दिलेली आहे, तिथेसुद्धा तुम्ही हा वाचू शकता. त्यासाठी डिस्क्रिप्शन चेक करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे आपल्या शेतकरी बंधूंसोबत शेअर करा. आणि जर काही आपल्या प्रतिक्रिया असतील तर आत्ताच आम्हाला व्हिडिओ खाली असलेले लाल बटन दाबून सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रियासुद्धा नक्की विचारा. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्कार आणि जय महाराष्ट्र.